नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 29 फेब्रुवारी 2024चे गावठी कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे नवीन उन्हाळी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1705 रुपये, सरासरी भाव होता 1500 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1250 रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती 11 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1390, सरासरी भाव होता 1200 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1180 रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती 4 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवर विंचूर येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1752, सरासरी भाव होता 1600 रुपये आणि कमीत कमी भाव होता 800 रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती 29 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव येथील आजचे गावठी कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1580, सरासरी भाव होता 1461 रुपये आणि कमीत कमी भाव होता 501 रुपये. व येथील आजची गावठी कांद्याची आवक होती 8 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.